हाय हॅलो मैत्रिणींनो, तर चला आज प्लाझो पॅन्ट आणि त्यावरती शर्ट त्याची कटिंग दाखवणार आहे मी. हे क्रेपचं प्रिंटेड कपडा आहे. 1.5 मीटर कपड्यामध्ये आपण आज प्लाझो पॅन्ट आणि शर्ट कटिंग करणार आहोत. तर सर्वात आधी कपडा हा 4 फोल्डमध्ये मी ठेवलेला आहे आणि सरळ एक वरून लाईन मारून घ्यायची. त्यानंतर फ्रंट पार्टची आपण फ्रंट आणि बॅक पार्ट दोन्ही एकत्रच कटिंग करणार आहोत. तर सर्वात आधी शोल्डर टाकले, मी 5चे शोल्डर टाकले आहे, 5.5चा मोंढा टाकलेला आहे, उंची ही 15 इंच घेतली आहे आणि फिटिंग चेस्ट ही 7 इंचाची व त्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन असं मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर मोंढ्याचा आकार देऊन घेतलेला आहे आणि नंतर कटिंग करायला घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी कटिंग केलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण गळा कट करणार आहोत. तर गळ्यासाठी मी फ्रंटचा गळा आहे हा, तर उंची 5 इंच ठेवलेली आहे आणि गळा रुंदी ही 2 इंचाची घेतलेली आहे व गोल आकार देऊन अशा प्रकारे गळा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बॅक पार्ट घेऊया, तो ठेवलेला आहे व्यवस्थित, त्याची पण गळा रुंदी 2 इंचच घेतलेली आहे व गळ्याची उंची ही 3 इंच घेतलेली आहे. तो पण बॉक्स ड्रॉ करून त्याला गोल आकार देऊन घेतलेला आहे आणि गळा पण कट करून घेतलेला आहे. हा बॅक पार्टचा गळा आहे, हा बॅक पार्ट आहे आणि हा फ्रंट पार्ट आहे. तर अशा प्रकारे फ्रंटची मार्क झालेली आहे. तर त्यानंतर आपण प्लाझो पॅन्ट घेऊया कटिंग करायला. तर त्यासाठी मी कमरेचं माप आणि त्यामध्ये 3 इंच प्लस केलेलं आहे. तर आपली कंबर ही 27 होती आणि हिपमध्ये 2 इंच मार्जिन केलेले आहे. अशा 30 इंचावरती म्हणजेच आपण 7.5 वरती मार्किंग केलेली आहे कमरेची. त्यानंतर पूर्ण उंची घ्यायची. तर पूर्ण उंची ही 28 इंच होती आणि त्यामध्ये 2 इंच ॲड केलं खालून पॅन्ट मुडपण्यासाठी, खालची पट्टी बनवण्यासाठी. तर बॉटम आहे, तर तो बॉटम मी 14चा घेतलेला आहे. तर त्यावरती मी 7 इंचावरती मार्किंग केलं, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी 7.5 वरती घेतलेला आहे. त्यानंतर तिथे खाली जे आकार दिलेला आहे पुढे 1-1.5 इंच वाढवून त्याला आकार द्यायचा.
तिथून सरळ पट्टीने रेख सरळ बॉटमपर्यंत सरळ रेष मारून घ्यायची आणि त्यानंतर थोडंसं आतमध्ये गोलाकार देऊन घ्यायचा प्लाझो पॅन्टला. अशा प्रकारे आपलं पूर्ण मार्किंग झालेलं आहे. तर आता मी कट करून घेत आहे. प्लाझो पॅन्ट आपली कट करून घेऊयात. व्यवस्थित कटिंग करायचं, कुठेही कपडा हलला नाही पाहिजे. अशा प्रकारे पॅन्ट ही मी कट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली प्लाझो पॅन्ट तयार झालेली आहे. चला तर मग आणि फ्रंट आणि बॅकसाठी पॅन्टसाठी आपल्याला पहिल्यांदा आपल्या टॉपला फ्रिल काढायची आहे. आपल्याला फ्रिल लावण्यासाठी कपडा काढायचा आहे. तर 7 इंचाचा कपडा मी काढणार आहे. फ्रिल बसवायची आहे आपल्याला, त्यासाठी 7 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि कपडा कट करून घ्यायचा. अशा प्रकारे फ्रिलसाठी मी कपडा कट करून घेतलेला आहे. फ्रंट पार्टला आपण अशा प्रकारे फ्रिल चून टाकून असं बनवणार आहोत, त्यासाठी मी कपडा काढलेला आहे. त्यानंतर आपण कंबरपट्टीसाठी कपडा काढणार आहोत. तर 3 इंचावरती मी कंबरपट्टीसाठी कपडा काढलेला आहे. तुम्ही 3.5-4 इंच काढू शकता. अशा प्रकारे आपली संपूर्ण कटिंग झालेली आहे. स्टिचिंगचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ दाखवतो. चलो बाय, टेक केअर.